तर माझ्या भाषणात सांगितलं तसं की मला असं वाटतं की तुम्ही सातत्याने कार्य करत राहिलं पाहिजे, कलेची उपासना करत राहिलं पाहिजे. आजच्यापेक्षा उद्या चांगलं कसं होईल याकडेच तुमचं लक्ष असलं पाहिजे. आणि कला ही अशी गोष्ट आहे की ती अविरत वाहत राहते. आपण त्याच्यात त्याच्या बरोबरीने चालत राहायचं असतं, थांबून चालत नाही. आज पहिलं पारितोषिक मिळालं म्हटल्यावरती उद्या मिळेलच अशी खात्री नसते. उद्या त्याच्यापेक्षा उत्तम कोणीतरी येणार असतं तुमच्या बरोबरीने आणि तुम्हाला उत्तम काम करत राहायचं असतं. हेच मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचं असेल ह्या मंडळींना, कारण बऱ्याच वेळेला आपण बघतो की मग मंडळी थोडीशी निवांत होतात पहिलं पारितोषिक वगैरे मिळालं की. तर तसं झालं नाही पाहिजे. पारितोषिकांसाठी काम करू नका, कलेसाठी म्हणून काम करा आणि तुमची कला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कशी सादर होईल याकडे लक्ष द्या.
सर, नवीन नाट्यलेखन कमी होत आहे.
आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं ऑगस्टमध्ये झालेल्या एकांकिका स्पर्धेच्या प्राथमिक फेरीचा निकाल. खरं तर मध्यवर्ती शाखेने <clears throat> माफ करा, मध्यवर्ती शाखेने स्थानिक पातळीवरती किंवा केंद्रावरती कुठलीही पारितोषिकं ठेवली नव्हती, पण परीक्षकांचा आग्रह, आमच्या सगळ्या कार्यकारी मंडळाचा सल्ला, या सगळ्यातनं आम्ही महानगर शाखेच्या वतीनं प्राथमिक फेरीची बक्षिसंसुद्धा ठेवली होती. पण ते बक्षीस वितरण करताना आपण स्थानिक पातळीवर न करता एखाद्या सेलिब्रिटी, एखादा मोठा नट किंवा एखादा रंगकर्मी बोलवून आपण करूया असं ठरलं होतं. पण मध्यंतरी पावसाळा वाढला, अतिवृष्टीचं वातावरण होतं, या सगळ्या परिस्थितीत हे थोडंसं मागे पडलं. पण आज तो सुवर्णयोग साधून आला, तो म्हणजे सुनील बर्वे या अत्यंत गुणी अभिनेता निर्मात्याच्या निमित्ताने. ते आज लातूरमध्ये होते आणि त्यांना एका सूचनेवरून ते आमच्याकडे आले. नाट्य परिषदेचा एक सुंदर कार्यक्रम आज लातूरमध्ये झाला. त्यांचं मार्गदर्शन, निवेदन, विवेचन या सगळ्या नव्या रंगकर्मींसाठी अत्यंत लाभदायी आणि उपयोगी ठरलं आहे. खरं तर आज उपस्थित असणाऱ्यांमध्ये 90% हे नवे रंगकर्मी होते. नवी मुलं मुली ज्यांना आता नव्या पद्धतीने नाटक करायचं आहे, अशांसाठी हा कार्यक्रम अत्यंत फलदायी ठरला. खरं तर नाट्य परिषदेने मुळातच ही एकांकिका स्पर्धाच यासाठी भरवली की नव्या पिढीची, नव्या जोशाची मुलं यामध्ये सहभागी व्हावीत, लातूरचं ते वातावरण अधिक ढवळून निघावं, अधिक लोक यामध्ये सहभागी व्हावेत. हा जो आमचा अनेक वर्षांचा प्रयत्न आहे त्यातला हा यशस्वीतेकडे जाणारा एक प्रयत्न आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. ही स्पर्धा संपूर्ण यशस्वीपणे पार पडावी यासाठी महानगर शाखेचा माझ्या समवेत, कारण कुठलंही काम एकट्याच्याने होत नाही, याचे दोन खंदे समन्वयक आमचे होते ज्यांनी या पूर्ण उपक्रमामध्ये पूर्ण वेळ देऊन एकूण सगळी प्रक्रिया पार पाडली, ते म्हणजे डॉक्टर मुकुंद भिसे आणि प्राध्यापक डॉक्टर दीपक वेदपाठक. याशिवाय
नवीन कलाबद्दल काय सांगाल?
नवीन कलावंतांसाठी एकच मुद्दा आहे की आपल्याला जे जे कमी असेल त्या ठिकाणी नाट्य परिषद आणि आम्ही उभे आहोत. आम्ही खूप सिनियर झालोय याचा अर्थ असा नव्हे, पण आम्ही चार पावसाळे जास्त पाहिली आहेत आणि नव्या पोरांना बोटाला धरण्यासाठीची एक पिढी लागते, जी लहान मुलं, बहीण भाऊ आता आमचे काम करतात, अशा सगळ्यांना पुढं नेण्यासाठी नाट्य परिषद सक्षमपणे उभी आहे आणि त्यांना आम्ही सोबत घेऊन जातोय. तुमच्या माध्यमातून लातूरमधल्या आणि लातूरच्या परिसरातल्या सगळ्या नवरंगकर्मींना आमचं आवाहन आहे की तुम्ही नवनवं नाटक करा, नव्या नव्या पद्धतीने करा, त्यामध्ये जिथे जिथे अडचण येईल तिथे तिथे नाट्य परिषद म्हणून आम्ही उपस्थित राहू.